आज येथे सतीपांगरा गावामध्ये सर्व महिला पुरुषांना एकत्र येऊन आम्ही आज सतीमाच्या मंदिरात येऊन सतीमाईला साकडं घातलेला आहे. जरांगे पाटील यांना दीर्घायुष्य लाभावं अशी आमची प्रार्थना आहे. एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की
बघू शकता आपण, पुरुषासोबतच महिलांचा सुद्धा तेवढाच मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जीव आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील हे सांगतील तेच हे सर्वजण स- महाराष्ट्रामधील बांधव करणार आहेत आणि अठरा पगड जातीतील बांधव त्यांना साथ देणार आहेत. सती पांगरा गावातील ओबीसी बांधव सुद्धा या महाआरतीला आले होते. आपण जाणून घेऊयात त्यांचं मत. बोला, आपलं नाव सांगा.
माझं नाव बालासाहेब लक्ष्मण गिरी, मी ओबीसी आहे. माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. आमच्यात काहीच वाद नाहीत, आम्ही सोबत सर्व राहतो. समाजात कोणती वादविवाद नाही, सगळे सोबत. तर सरकारला एकच मागणं आहे की बुवा आरक्षण लवकरात लवकर द्यावं, उग गुऱ्हाळ लावू नये. हं. नाही, आम्ही मराठा बांधवासोबत. मनोज दादा जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभावं असं आमचं महारुद्र देवता, ग्रामदेवत सती मंजुळा माता यांच्या चरणी आमचं साकडे आहे. दादा जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभो. मी स्वतः महारुद्र देवता आणि ग्रामदेवत सती मंजुळा माता आणि पांडुरंग परमात्मा यांची स्वतः आरती केलेली आहे.
म्हणजे तुम्ही ओबीसी बांधव असून सुद्धा मनोजदादासाठी प्रार्थना केलेली आहे गावाच्या वतीनं.
हो.
वा वा, छान. स- सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचा अभिनंदन. धन्यवाद.
आपण त्या ठिकाणी एवढा वेळ देऊ शकत नाही, पण आपले ग्रामदैवत श्री सती मंजुळा माता असतील, हनुमान राय असतील, यांच्या चरणावर आपण आरती करू आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभावं व ईश्वर चरणी हीच आम्ही प्रार्थना करतो. आरक्षण आमच्या हक्काचं, एकच मिशन, एकच मिशन.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी अगदी प्राणांतिक उपोषण नऊ दिवसाचं केल्या कारणाने आम्ही सकल मराठा समाज पांगरासती यांच्या संयुक्त विद्यमानाने की आमच्या काहीतरी जरांगे पाटलासाठी आम्ही करावं या हेतूनं आपण मुद्दामून वडी गोद्री या पुलावर लक्ष्मण हाके या माणसाचं उपोषण लावल्या कारणानं तिथं जाणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवाला कमी जास्त दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या अंतरवाली गावाला वीस किलोमीटरहून जावं लागलं. एवढ्या अडचणी निर्माण केल्या की सांगताच सोय नाही. इथं असलेल्या माझ्या गावातील सर्व बंधूंनी आज जो प्रतिसाद दिला त्याबद्दल कडून हार्दिक हार्दिक अभिनंदन व आरती झाली म्हणून.
नंतर साडेतीनशे वर्षानंतर आम्हाला असा राजा मिळाला, त्याचं नाव आहे मनोजदादा जरांगे पाटील आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं, निरोगी असं आयुष्य लाभावं आणि त्यांच्या हातातून लाभण्यासाठी सती पांगरा वसमत तालुका येथील बांधवांनी माता सती मन सती माता मंजुळा आणि हनुमानरायाच्या चरणी महाआरतीचं आयोजन केलं होतं आणि संपूर्ण गाव या ठिकाणी जमला. देवीला आणि हनुमानरायाला यांनी गावाच्या वतीनं साकडं घातलं की आमच्या मनोजदादा जरांगे पाटलाला निरोगी दीर्घायुष्य दे. यासाठी सर्व गावातील समाज बांधवांनी, मग ते ओबीसी बांधव असतील आणि अठरा पगड जातीतील सर्वच बांधवांनी मराठा बांधवासोबत येऊन सहकार्य केलं. त्याबद्दल या गावाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आम्हाला सुद्धा निमंत्रित केलं. आम्ही रोडग्याचे आहेत, शिंदे पांगऱ्याचे आणि पंचक्रोशीतील बऱ्याच गावाच्या लोकांना सुद्धा यांनी बनवलं बोलवलं. निश्चितच आपला उपक्रम असा चांगला आहे आणि यामुळे समाजाची एकजूट निर्माण होते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज दादा तुम आगे बढ़ो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी अगदी प्राणांतिक उपोषण नऊ दिवसाचं केल्या कारणाने आम्ही सकल मराठा समाज पांगरासती यांच्या संयुक्त विद्यमानाने की आमच्या काहीतरी जरांगे पाटलासाठी आम्ही करावं या हेतूनं आम्ही आमचे ग्रामदैवत श्री सती मंजुळा माता यांच्या महाआरतीचं आयोजन इथं करण्यात आलेलं होतं व महारुद्र मंदिर मारुती मंदिराकडे सुद्धा या महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या आरतीचं प्रयोजन एवढंच की आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील ज्यांनी समाजासाठी अगदी प्राणांतिक उपोषण केलं होतं, का तर समाजातील लेकरांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी. या एकाच कारणामुळं जरांगे पाटलांनी प्राण पणाला लावून उपोषण केलं. पण या आदिलशाही वृत्तीच्या सरकारनं त्यांच्याकडे जाऊन फरकटलं सुद्धा नाही, पण मुद्दामून वडी गोद्री या पुलावर लक्ष्मण हाके या माणसाचं उपोषण लावल्या कारणानं तिथं जाणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवाला कमी जास्त दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या अंतरवाली गावाला वीस किलोमीटरहून जावं लागलं. एवढ्या अडचणी निर्माण केल्या की सांगताच सोय नाही. इथं असलेल्या माझ्या गावातील सर्व बंधूंनी आज जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी व मराठा सकल मराठा समाज टीम तुमचे सहर्ष एकदा अभिनंदन करते व महाआरतीचं आयोजन केलं त्याबद्दल आलेल्या सर्व समाज बांधवांचं आमच्याकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन व आरती झाली म्हणून.
हे धोंडा कोण आणला रे? एक मराठा.
एक मराठा जय जिजाऊ, जय जिजाऊ.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
एक जणांना सांगा की मनोज दादाला दीर्घ आयुष्य लाभावं.
मनोज दादा जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य ला- लाभावं म्हणून सर्व की मनोजदादा जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी आपण त्या ठिकाणी एवढा वेळ देऊ शकत नाही, पण आपले ग्रामदैवत श्री सती मंजुळा माता असतील, हनुमान राय असतील, यांच्या चरणावर आपण आरती करू आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य लाभावं व ईश्वर चरणी हीच आम्ही प्रार्थना करतो. एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, एकच मिशन, एकच मिशन.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.